भावा बरोबर भावा सारखं राहा आपलं गावावर चांगलं आहे पण भावाय गड्या भावा भावावरती भावा प्रेम करा सासून सुनीवरती प्रेम करा सुना सासू सासऱ्यांवरती प्रेम करा तर आजकाल माणसामध्ये माणूस किरा हे नाही ऐका फुले फुलतात आणि सुकतात ओढे वाहतात आणि आत्ता कशी माणसं या देहामध्ये जन्माला येतात आणि एक दिवस हा देह सोडून निघून जातात मग ऐका ऐका तुम्ही आम्ही जन्माला एक दिवस हा देह सोडून निघून माणसानं माणूस की कमवली पाहिजे आजकाल माणसामध्ये माणूस की राहिली नाही दुष्काळ पडला माणसाची काहीतरी चूक झाली आज माणसाला माणूस की राहिली नाही आज माणसाला माणूस की नाही दुष्काळ पडलाय दुष्काळ पण चुकीच काय होत नाही माणसामध्येच माणस की राहिले नाही माणूस आपल्या लहान मुलांना चांगले संस्कार घडवा त्यांना चांगलं ज्ञान द्या कारण आपल्या इकडली तरुण मुलं खूप ज्ञानी ऐतन खूप हुशार आहेत आजकाल आपण बघतो शहराकडे परिस्थिती आहे तरुण मुलं चांगल्या चांगल्या घराण्यातली पोरं फाटलेले पेंटी घालून रस्त्याने फिरते पण आपल्या गावाकडची पोरं बघा अरे आज आपण बघा मामांच्या तळावरती आल्यानंतर बघा तरुण मुलं काय मामांची सेवा करतात मेंढी राख मेंढी माऊलीची सेवा करण्यासाठी मेंढी माऊलीचं राखण करण्यासाठी आजही बग्यामध्ये बरेच तरुण मंडळी आहेत का तर देवाची सेवा केल्यानंतर देव आपल्यावरती उपकार केल्याशिवाय राहणार नाही देव आपल्याला त्या सेवेचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही मग आपल्या गावाकडची तरुण मुलं तरुण मंडळी खूप हुशार आहे खूप ज्ञानी आहे की मामांची सेवा करतात या ठिकाणी या तरुण मंडळी या ठिकाणी किती सेवा करतात आणि मामांच्या बग्यावरती ही पाहिल्यानंतर तरुण मुलं असतील ती एवढी मेंदी माऊलीची सेवा करतात मेंदी माऊलीची राखण करतात आपल्या खेडे गावातलंय बरंय पण खेळ गेल्यानंतर फार अवघड आहे चांगल्या चांगल्या घराण्याची पोरं फाटलेल्या पेंटी घालून ठेवतात ही आपली संस्कृती का बसलेले आहे ना का संस्कृती एकाला हा विचारलं काढली एकाला हा विचारलं हा विचारलं अंट का फाडली आणि काय सांगू दादा फॅशन फॅशनला पूर्वीची संस्कृती कशी होती पूर्वी जंगलामध्ये मेंढरांचा वाडा होता आणि विहिरीवरती सुंदर नाडा होता आणि खोटं बोलणाऱ्याला जोडा होता आणि ऐका माता माऊल्या एवढंच नाही पूर्वीले काही च्या धाकात होती नतनी मोत्याची तिच्या नातात होती पूर्वीचा बुवा मंदिरात गात होता आणि साऱ्या गावाला पाटलाचा धाक होता ओई पाटी तिथं नाही ना कोण पाटी पटलांचं सांगत नाही पूर्वीच्या पटलांचं सांगते पूर्वी काय असायचं पाटील म्हणाल की पूर्व दिशा असायची पण आता काळ बदलला सगळी संस्कृती बदलली मग माय आपण आपली आई जशी आपल्या लेकराला आपल्या मुलांना सांभाळते तसे संत महात्मे धेनू गाय नुकतीच प्रसूत झाली आपल्या पिल्लाला आपल्या वासराला जशी सांभाळते तसे संत महात्मे आपल्या भक्तांना सांभाळते अभंगाच्या शेवटच्या